बस आहे.
कुठला रोड देतो?
हॅलो हॅलो,
कुठला तर रोड देतो मला होय. करा रोडवर कब्जा.
आपल्या धाराशिव नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या या शहरामध्ये म्हणून मिरवणारे तत्कालीन पालकमंत्री आणि आत्ताचे भावी पालकमंत्री म्हणून स्वप्न बघणारे या दोन पुढाऱ्यांच्या भांडणामध्ये आणि या मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांवर त्यांचा दबाव असल्यामुळे त्यांनी गेली 10 महिने झालं या टेंडर प्रक्रिया म्हणजे टेंडर ओपन न करता प्रत्यक्षात रस्ते होऊ दिले नाहीत आणि अतिशय घाणेरडं राजकारण या शहरवासियांना वेठीस धरण्याचं या इथल्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. गेल्या 2024 मध्ये विधानसभा लोकसभा निवडणूक होणार होती आणि या शहरवासियांना अत्यंत या धुळीचा, खराब रस्त्याचा, नाल्याचा पावसाळ्यात प्रचंड त्रास व्हावा आणि त्याचं खापर कुणावर तरी फोडावं या दुष्ट हेतूने हे काम होऊ दिलेलं नाही. हे या शहरवासियांच्या लक्षात येण्यासाठी, शहरवासियांच्या समोर मांडण्यासाठी आपण गेली 6 महिने झाले सर्वपक्षीय विविध संघटना, सामाजिक संघटनेतले लोक वारंवार या नगरपालिका, कधी जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागतो, परंतु अतिशय गलिच्छ राजकारण करून एकीकडे शहरवासियांना त्रास आहे म्हणायचं आणि एकीकडे जे कामं होणार आहेत ते कामं ह्यांच्या टक्केवारीच्या आणि ह्यांच्या गुत्तेदारीच्या भांडणामध्ये अडवून ठेवायचं, असं कुटील राजकारण आपल्या या तत्कालीन सत्तेतले आणि आत्ताचे थेट मी सांगतो, हे तुळजापूरचे आमदार आणि भूमपरंड्याचे तत्कालीन आमदार यांनी यांच्या गुत्तेदारीच्या भांडणामुळे शहरवासियांचे हक्काचे रस्ते आणि नाले अडवून ठेवलेले आहेत. हे आपल्या नागरिकांना
कधी चालू होतील हे त्यांनी लेखी द्यायचं, त्याशिवाय आपण या ठिकाणी उठायचं नाही.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. राज्य सरकारने 140 कोटी रुपये.
इकडे बघून बोला म्हणा.
थोडा विषय कसा आहे, नाक दाबले, ऐका 2 मिनिट 2 मिनिट, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. 9 महिने झालं तुम्ही निविदा प्रक्रिया उघडली नाही. 90 दिवसामध्ये तुम्ही करणं बंधनकारक होतं. आज जनतेनं या ठिकाणी रस्ता रोको केला, त्याच्यामुळे तुम्हाला आता बंधनकारक झालं की लिखित तुम्ही द्यायला तयार झाला. तर आमचं फक्त एकच म्हणणं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये तारीख टाका फेब्रुवारी महिन्यामध्ये की ह्या तारखेला प्रत्यक्षात धाराशिव उस्मानाबाद शहरातील कामं चालू होतील. तर कसं आहे, गोल गोल नको आहे. 1 ते 1.5 महिना म्हणल्यानंतर कोणाला चालू करायचं? तुम्ही 1.5 महिना.
दिवसामध्ये निविदेबाबत अंतिम निर्णय घेऊन येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल याचा आम्ही आपणाला प्रशासनातर्फे लेखी आश्वासन देतो. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करून आजचे आंदोलन माघारी घ्यावे ही नम्र विनंती. येत्या 8 दिवसामध्ये आपल्या निविदेबाबत प्रत्यक्ष निर्णय होऊन वर्क ऑर्डर दिली जाते. ही वर्क ऑर्डर प्रोसेसला लेखी आपण लेखीमध्येच आपणाला सर्वांना देत आहोत.
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. तुम्ही दडपशाही करू नका, माझी विनंती आहे. विनाकारण जनतेला तुम्ही वेठीस धरू नका, जनतेला चिरडीला आणू नका. तुम्ही बसलेले आहे इथं, जनता त्यांच्या हक्कासाठी बसलेले आहे. लोकशाहीला आम्ही बसलेलो आहोत. आम्ही लोक
सगळ्यांनी शांत बसावे. पत्र आलेलं आहे, तारीख टाकून पत्र आले. मुंडे साहेब पत्र वाचून दाखवत आहे.
फेब्रुवारीपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल असं आपण लेखी आश्वासन देत आहोत.
मध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास 140 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील 59 रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की 140 कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की 7 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून 90 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून 91व्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल 9 महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया 9 महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलं आहे की 28 फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे 140 कोटी रुपयाचे रस्ते आहेत, 59 DP road, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला 140 कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या 7 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन 90 दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे, हे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं आहे, येत्या 28 फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.